जळगाव लोकसभेसाठी आज दिनांक तेरा मे रोजी सकाळपासून मतदान सुरू झाले असून प्रत्येक मतदार केंद्रांवर नागरिकांची मोठी गर्दी देखील दिसत आहे. तर अनेक ठिकाणी वृद्ध मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते पुढे सरसावले. यात शहरातील महाबळ परिसरातील शारदा मंदिर येथील मतदान केंद्रांवर वृद्ध नागरिकांना मतदान केंद्रात आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन मतदानाचा टक्का कसा वाढेल यासाठी प्रयत्न करीत आहेत. जळगाव शहरातील अनेक मतदान केंद्रांवर वृद्ध मतदारांना सामाजिक कार्यकर्त्यांनी मदत केली. यामध्ये नगरसेवक जितेंद्र मराठे, विनोद देशमुख यांच्यासह त्यांचे कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रांवर जाऊन वृद्ध व अपंग मतदारांना ने आण करण्यासाठी मदत केली आहे. पहा याबाबतचे लाईव्ह कव्हरेज.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.